आमराई फार्ममध्ये पोहोचल्यानंतर आम्ही सगळेजण फ्रेश झालो. त्यानंतर आम्हाला चहा आणि बिस्किट आणून दिले. चहा पीत पीत थोडा टाइमपास करत असताना आम्हाला स्विमिंग पूल सारखा सारखा खुणवत होता, त्यामुळे आम्ही सगळे स्विमिंग पूलच्या दिशेने वळलो. सगळे स्विमिंग पूलमध्ये मनसोक्त आनंद घेत होते, गेम खेळत होते आणि मी स्विमिंग पूलच्या बाहेर राहून सगळ्यांचे व्हिडिओज आणि फोटोज काढत होतो. सगळे मला पाण्यात बोलत होते, पण मी गेलो नाही, कारण आपला कॅमेरा वॉटरप्रूफ नसल्यामुळे. मी पुलाच्या बाहेर होतो, त्यामुळे मला जास्त ऊन जाणवत होतं. कदाचित ते पाण्यात असताना तेवढं जाणवत नसावं. मी पाण्याबाहेर असल्यामुळे मला एक काम दिलं होतं, ते म्हणजे यांचा बॉल बाहेर गेला की तो त्यांना परत आणून द्यायचा. नाही आणून दिला तर म्हणायचे की मग तुला पाण्यात यावं लागेल. असो, चालायचंच. जवळजवळ एक तास पाण्यामध्ये खेळून झाल्यानंतर सगळे पाण्याबाहेर आले आणि ते फ्रेश होईपर्यंत किचनमधून जेवणाचा सुगंध येत होता. आता वाजले दुपारचे 1 वाजून 45 मिनिटं झाली आणि आम्हाला आता जेवणासाठी बोलवलं आहे. जेवणासाठी काय आहे ते मला आधी माहिती आहे, पण सांगण्यात जेवढी मजा आहे, दाखवण्यात जेवढी मजा आहे तेवढं सांगण्यात नाही आहे. त्यामुळे मी तिथे जाऊनच दाखवतो की टेबलवरती काय आणलं. सगळे फ्रेश होईपर्यंत जेवणासाठी बोलावणं आलं. सगळे टेबलावर बसेपर्यंत प्रत्येकाच्या पुढ्यात भरलेलं ताट येत होतं. आमच्या ग्रुपमध्ये काही व्हेज असल्यामुळे त्यांच्यासाठी व्हेज जेवण बनवलेलं. व्हेजमध्ये दाल तडका, बटाट्याची भाजी, पनीर भाजी, सोलकढी, स्वीटमध्ये गुलाबजामुन आणि तांदळाची गरमागरम भाकरी. तर नॉनव्हेजमध्ये गुलाबजामुन, कोलंबीची ग्रेव्ही, सोलकढी आणि फ्राय केलेला अख्खा पापलेट, त्याच्याबरोबर गरमागरम भाकरी सुद्धा. मी नॉनव्हेज असल्यामुळे मी नॉनव्हेज जेवण मागवलेलं. जेवणाची चव एवढी उत्तम होती हे मी शब्दात सांगू शकत नाही. आणि हा, मी फक्त नॉनव्हेज जेवणाची स्तुती नाही करत आहे, ते तर उत्तम होतच, पण त्याचबरोबर व्हेज जेवण सुद्धा अप्रतिम होतं. दाल तडका तर कमाल. आता वाजले संध्याकाळचे 4:45 आणि आपण आता बीचवरती चाललोय तिकडचा सनसेट बघायला. आता हे जे आहेत ना, यांची ओळख करून मी नंतर देतो सगळ्यांची. 101 कार्टून आहेत आमच्या इथे. जेवण झाल्यानंतर एक तास झोपलो आणि त्यानंतर आम्ही सगळे आवास बीचला जायला निघालो.
सकाळी जो टॅक्सीवाला दादा आम्हाला सोडून गेलेला ना, त्याचा नंबर आम्ही घेतलेला. म्हटलं की संध्याकाळी ये आणि आम्हाला तिकडे जर कुठे फिरायला जायचं असेल तर फिरून घेऊन ये. तर आम्ही आवास बीच सिलेक्ट केला. तर त्यांनी आम्हाला आवास बीचला जाऊन परत आणायचे 500 रुपये सांगितले. टॅक्सीमध्ये बसून झाल्यानंतर आम्ही 15 मिनिटातच आवास बीचवर पोहोचलो. हा बीच अलिबागपासून दूर असल्यामुळे गर्दी कमी पाहायला मिळते तिकडे. त्याचबरोबर हा बीच क्लीन सुद्धा होता. समुद्राच्या दिशेने पुढे पुढे जात असताना सूर्यदेव मावळण्याची तयारी करत होते. सूर्यास्त होईपर्यंत आम्ही आजूबाजूचा परिसर, फोटोशूट तर एकमेकांची मस्ती सुद्धा करत होतो. फोटोशूट, व्हिडिओ शूट करत असताना वेळ कधी निघून जात होता हे कळतच नव्हतं. आता आपण आलो आवास बीचवरती इकडचा सनसेट बघायला. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, अथांग असा सागर आहे. व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसतो की नाही मला माहिती नाही, कारण काय फोकस नको तिकडेच होतोय त्यामुळे. आणि इकडची आजूबाजूला माणसं पण आलेली आहेत, मागे बघू शकता माणसं आहेत. का गर्दी थोडी कमी आहे, कारण का आम्ही आज संडेला आलो इकडे अलिबागला, त्यामुळे गर्दी कमी आहे. तिकडची माणसं, तिकडे माणसं येत आहेत जात आहेत सगळी, आणि आमची इकडची जवळजवळ 2 तास आम्ही बीचवर एन्जॉय करत होतो. सूर्य जसा मावळ तिकडे गेला तसं आमची पावलं फार्मच्या दिशेने वळली. बीचवरून बाहेर आल्यानंतर गरमागरम भजी खाण्याचा मोह आवरता आला नाही. गरमागरम भजी आणि चाय पिऊन झाल्यानंतर आम्ही पुन्हा टॅक्सीने आमराई फार्मच्या दिशेने निघालो. संध्याकाळी 6 वाजून 57 मिनिटांनी आम्ही फार्मला पोहोचलो. तिथे पोहोचल्यानंतर फ्रेश झालो आणि आम्ही सगळ्यांना कॅरम खेळायला बसलो. कॅरम खेळता खेळता वेळ कसा निघून जात होता आणि एकमेकांची मस्ती, त्याचबरोबर एकमेकांचे एक्सपिरियन्स, आम्ही या सगळ्या गोष्टी आम्ही शेअर करत होतो. आवास बीचवरून सनसेट बघून आल्यानंतर आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि आता सगळेजण इथे कॅरम खेळायला बसलेत. तर आता प्रत्येकाची ओळख करून देतो. मी माझ्या लक्षात राहत नाही कोणाची ओळख करून द्यायला, तर मी आता प्रत्येकाची ओळख करून देतो आणि त्यांना पण सांगतो दोन दोन शब्द काहीतरी बोला म्हणून, नाही तर मग सांगतील की व्हिडिओमध्ये मला दाखवलं आणि बोलायला सांगितलं नाही म्हणून. तर बघूया, दीपक काका तर बोलतीलच, आता नाही म्हणाले तरी पण बोलावंच लागेल त्यांना. पहिली ओळख करून देतोय दीपक काकांची. यांना तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलंय. काय म्हणतात दीपक काका, आजच्या पिकनिकबद्दल काय सांगाल तुम्ही?
काही नाही मित्रा, मस्त झालेलं आहे आतापर्यंत, छान हे झालेलं आहे, लोकेशन छान आहे, फूड छान आहे, त्यामुळे सगळे मजा करताय.
ओके.
इमाजशी बोलून घ्या आता. इमाज बोलण्यात एकदम एक्सपर्ट आहे आमचा.
इमाजने पण मला सांगितलंय तू व्हिडिओ शूट करणार आहेस ना? मी बोललो हा करणार आहे, पण आता तो बोलेलच नाही, काय बोलेल आता.
काय बोलू आता?
यांना तुम्ही बघताय ते लेखराज आहेत आमच्या सरांचे दोन्ही हात. <laughs> बोलो कुछ तो, त्यांना मराठी कळत नाही. बोलो कुछ.
कुछ नहीं यार, हम तो खाली एंजॉय करने के लिए आए इधर.
एंजॉय करने के लिए आते सब जन. वापस कभी आएंगे?
नहीं, उतना ही रहो, उतना रहो।
आज का तो एक ही दिन है, वापस कभी आएंगे?
अभी आएंगे नेक्स्ट कभी, अभी कुछ ऐसा प्रोग्राम रहेंगे तो
काय चालतं?
आप मेरे को आपके गाव लेके जाओगे ना?
मेरे को लेना चैंपियन मेरे को लेना है चैंपियन.
हाँ पक्का.
आता आपण भेटूया सगळ्यात आळशी माणूस, तो म्हणजे इमाज काजी.
चार्मिंग पर्सनॅलिटी.
काय सांगशील तू?
काय म्हणू आता, कॅरम खेळतोय, कधी खेळला नाही एवढा मोठ्या सोबत, मोठ्या माणसांसोबत.
આ કઈ मतलब नौ में नहीं आवतो
मोठ्या माणसासोबत खेळतोस ना?
म्हणजे
बीरा
एवढा येत नाही मला, शिकतोय आता.
આ દેખો પરવીણ गर्दीलो बैठो दी गर्दीलो दे
मग घेऊ चॅम्पियन कॅरम ऑफिस मध्ये.
करे चालू.
बघ आता फरांची बोलू.
आता आपण भेटूया प्रवीण भाईला, प्रवीण सिंग.
हाँ करो ना तुम चालू, उसमें क्या.
कैसे हो?
कौन दो ले भाई भिखारी
ठीक है.
बाकी और कुछ बोलना चाहते हो?
ले ले भिखारी
एन्जॉय कर रहे हो ना
मेरा है ना
तुम्ही? या फरांची तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये ओळख करून दिली आहे. काय सांगशील फरहान?
कौन से आपने बोले के
हाँ,
हा, तो आधी कॅरम खेळण्यात, सोंगटी काढण्यात आधी तो बिझी आहे, त्यानंतर तो बोलेल आपल्याशी. काय सांगशील फरहान?
सब सही है, मजा आ रहा है। टाइम पास करने
हाँ
मेरे को नंबर दे, मैं तेरे को फ्रेंड और ये ऐसा
के लिए आए। लोकेशन सही है, खाना सही है,
हाँ, कैसा ऐसा चालू कर दिए.
ऐसा उल्टा।
मजा येते ना?
तो अभी एक गेम खेल लो ऐसा, अगली गेम से ऐसा घुमा दो.
मैं घुमा देता हूँ मैं तेरे को
अबे हाँ बरोबर है, होशियारी.
अरे हमारा एक चांस जाएगा ना ऐसे ही.
हमारा एक जाएगा ना ये होशियारी.
नहीं आने वाला ऐसा नहीं.
तेवढ्यात 9:30 वाजले आणि 9:30 वाजता आम्हाला रात्रीच्या जेवणासाठी बोलावण्यात आलं. रात्रीच्या जेवणामध्ये सोलकढी, चिकन ग्रेव्ही, चिकन सुक्का, तांदळाची भाकरी, तसंच स्वीटमध्ये गुलाबजामुन. भात नंतर देतात. क्वांटिटी पण एवढी उत्तम होती की आपलं मन आणि पोट दोन्ही भरतं. अशी प्रशस्त अशी तुम्हाला मोठी रूम मिळेल, AC room. बघा एकदम खूप मोठी आहे. इथे आराम, हे दोघांचा बेड आहे आणि खाली जरी म्हणाल तरी 3-4 लोक तर आरामात झोपू शकतात एक रूममध्ये. इथे मॅट दिलाय, सोफा पण आहे, टीव्ही पण आहे. टीव्हीवर काय लागतं अजून मी बघितलं नाही आहे. आणि काय आताच आम्ही बीचला जाऊन आलो. त्यानंतर बाथरूम पण बघाल तर एकदम प्रशस्त असा बाथरूम आहे. हा बघा, खूप मोठा बाथरूम आहे. सुपर.
तुम्हाला जर आमराई फार्मला जायचं असेल ना, तर आमराई फार्म मांडवा जेट्टीपासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर आहे. इथे नावाप्रमाणेच आमराई आहे. भरपूर अशी ऐसपैस जागा आणि मनाला भुरळ घालणारी शांतता. तुम्ही जर गुगल मॅपवरती टाकला ना आमराई फार्म, तर इथे तुम्हाला मिळून जाईल. इथे स्विमिंग पूल सुद्धा आहे आणि तो क्लीन पण आहे, व्यवस्थित मेंटेन केला आहे. आणि इकडच्या जेवणाबद्दल म्हणाल तर मी आधी सांगितलंच आहे, तसंच जेवणाची क्वालिटी आणि चव याबद्दल मी जेवढं बोलावं ना तेवढं कमीच आहे. आम्हाला इथे पर पर्सन 1900 रुपये खर्च आला. याचे रेट कमी जास्त होत असतात सीझननुसार. तुम्हाला जसं पॉसिबल आहे तसं तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स हवे असतील तर खाली दिलेल्या इन्स्टा आयडीवरती तुम्ही मला हाय पाठवा, मी तुम्हाला तिथे कॉन्टॅक्ट नंबर्स देईन. चला तर मग, धन्यवाद.